छत्रपती संभाजीनगरमधील गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रशांत बंब यांच्या वतीने मतदारसंघातील नाभिक कारागिरांना सलून साहित्य वाटपाचा कार्यक्रम नुकताच पार पडला. गंगापूर मतदारसंघातील नाभिक बांधवांना सुमारे 1150 व्यक्तींना सलूनच्या साहित्याचे किट आमदार प्रशांत बंब यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास तालुक्यातील विविध नेते मंडळी उपस्थित होते. नाभिक समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.